नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल जास्तीत दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पाच हजार क्विंटल जास्तीत दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकशे सदतीस क्विंटल जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली सात हजार दोनशे तीस क्विंटल जास्तीत दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकोणीस हजार चारशे एकोणचाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.